नमस्कार शेतकऱ्यांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा निर्यात बंदी संदर्भात देवेंद्र फडणवीस काय म्हणले, काय आहे सध्याची सविस्तर महत्त्वाची बातमी, शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू शकता. फडणवीसांना कांदा निर्यात बंदीचा विसर पडला. बघा सविस्तर बातमी. 8 डिसेंबर रोजी केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीची अवदसा सुचते आणि रातोरात कांदा उत्पादकांच्या ताटात माती कालवण्याचा निर्णय सरकार घेतं. त्यावर राज्यात शेतकरी आणि शेतकरी संघटना आक्रमक होतात. कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी करतात. त्यात नागपूरचे हिवाळी अधिवेशन सुरू असतं. विरोधी पक्ष कांदा निर्यात बंदीवरून सरकार धारेवर धरतात. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे वातावरण तापतं. निर्णय केंद्राचा पण प्रकरण अंगलट येईल राज्य सरकार म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढाकार घेतात आणि राज्य सरकारला किल्ला लढवतात. कांदा निर्यात बंदीचा निर्णयावर तोडगा काढण्यासाठी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घेणार असल्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार सांगतात. परंतु दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 डिसेंबरला रोजी गोयल यांची भेट घेतात देवेंद्र फडणवीस आणि त्यानंतर कांदा प्रश्नावर सकारात्मक चर्चा झाल्याचा ट्विट फडणवीस करतात. एवढंच नाही तर शेतकरी हिताचे सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन या बैठकीत वाणिज्य मंत्र्यांनी दिल्याचं फडणवीस ट्विट करून सांगून टाकतात. कांदा प्रश्नावर ट्विट करून चटकन घोषणा करण्याची आणि श्रेय पदरात पाडून घेण्याची फडणवीस काय ही काही पहिली वेळ नाही. तुम्ही जसं की बघत आहात फोटोमध्ये कशी या ठिकाणी त्यांनी ट्विट करून आणि फोटो टाकून या ठिकाणी दाखवला आहे. ऑगस्ट महिन्यात कांदा निर्यातीवर 40% शुल्क लादले होते, तेव्हा फडणवीस जपानच्या दौऱ्यावर होते. राज्यात कांदा प्रश्नाचा भडका उडला होता. राज्याचे कृषीमंत्री मुंडे पियुष गोयल यांना भेटला गेले होते. गोयल आणि मुंडे यांची चर्चा सुरूच होती. तोवर जपानच्या दौऱ्यावर आलेले फडणवीस ट्विट करत केंद्र सरकारला 2 लाख मेट्रिक टन कांदा 2410 क्विंटलने दराने खरेदी करण्याचा निर्णय घेतल्याचं जाहीर केलं आणि श्रेय पदरात पाडून घेण्याची त्यावेळी संधी साधली. वास्तवात सरकारच्या 2 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं प्याद पुढे सारून वेळ तेवढी मारून नेली होती. शेतकरी हितासाठी इतकी तत्परता दाखवणाऱ्या फडणवीसांनी पियुष गोयल यांची भेट घेऊन आता 20 दिवस उलटून गेले आहे, परंतु कांदा निर्यात बंदी उठवण्याबद्दल कसलीही हालचाल केली गेली नाही. त्यामुळेच आता फडणवीसांना शेतकरी हिताचा विसर पडलाय काय असा प्रश्न निर्माण होतो आहे. जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रातील कांदा उत्पादनाच्या प्रश्नासाठी आज आमचे नेते केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित भाई शहा तसेच केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याशी जपानमधून दूरध्वनी संपर्क केला असता 2 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचा निर्णय घेतला असं ट्विट त्यांनी त्यावेळेस केलं. आणि कांदा निर्यात बंदी विरुद्ध विरोधी पक्षाचे आक्रोश मोर्चा काढत सरकारला धारेवर धरलं. त्यात खासदार अमोल कोल्हेंनी कांदा निर्यात बंदी उठवण्याचा मुद्दा लावून धरला आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांना टोला लगावला. दादांचा एवढा दरारा आहे तर त्या दराऱ्याचा वापर केंद्र सरकारसमोर करून कांदा निर्यात बंदी उठवावी, असे कोल्हे म्हणाले. कोल्हे यांनी केंद्र सरकारनं 2410 रुपये कांदा खरेदी दर जाहीर केला होता, तो दर मिळालेला शेतकरी फडणवीसांनी दाखवावा, असं उघड आव्हान अमोल कोल्हेंनी केलं आणि दिलं सुद्धा. अर्थात त्यातही राजकीय मुद्दे आहेतच, पण किमान राज्य सरकारने कांदा निर्यात बंदीवर गोल गोल बोलून शेतकऱ्यांना चुना लावण्याची पद्धत थांबवावी आणि कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करावा, असं शेतकऱ्यांची मागणी आहे. कांदा निर्यात बंदी झाल्यानंतर कांद्याचे भाव डिसेंबरच्या तुलनेत 2000 रुपयांनी घसरले. त्यामुळे उत्पादनांचा खर्चही वसूल होत नाही. शेतकऱ्यांना 1200 कोटीचा फटका बसला आहे. केंद्र सरकारने दरवाढ नियंत्रण राहण्यासाठी नावाखाली कांदा निर्यात बंदी लागू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भावना अत्यंत तीव्र आहे. निर्यात बंदी उठवण्यासंदर्भात शेतकऱ्यांच्या वारंवार सरकारला अर्ज विनंत्या केला, आंदोलन केले, मात्र कोणतीही दखल घेतली जात नाही असं शेतकरी सांगत आहे. त्यामुळे विविध संघटना, शेतकरी संघटना, सर्वपक्षीय पदाधिकारी, शेतकरी संघर्ष समिती स्थापन करून सरकारची निर्यातबंदी तर आमची शेतमाल बाजारबंदी अशी भूमिका घेऊन लागली आहे. आता तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता. थोडक्यात म्हणजे निर्यात बंदीची कुऱ्हाड सरकारनं शेतकऱ्यावर चालवली असली तरी ती शेवटी कुऱ्हाड सरकारच्या पायावर पडू शकते, याचं किमान भान फडणवीस आणि गोयल यांनी ठेवायला हवं. आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मांडायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. पुढच्या अपडेट्स तोपर्यंत लाईक करा, शेअर.